स्वागतम सुस्वागतम सर्व गणेश भक्तांचं मनपूर्वक आणि सहर्ष स्वागत का... मी जर कामा जरा कामात आहे बाळाकडे जरा नीट ध्यान ठेवाय तू काही काळजी करू नको माझ नीट बाळाकडे काळजी करू नको काळजी करू नको असं म्हणताय पण कामात नामात एवढं दंगून जाल की बाळाकडे लक्ष लागायचं नाही तुमचं अग तू निवांत काम कर करीत बाळाकडे विठ्ठल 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 जय हरी मिठल श्री जय हरि मिठ्र श्री हरि जय हरी श्री जय हर श्री अर या या अ, अरे फक्त ति आई आली अरे माझं बाल कुठे माझ बाल कुठे आव बघा माझं बाय कुठे तुम्ही काय करता माझ बाय कुठे काय चाललंय तुमचं

ठलाय झालं माझ्या हात हे काय झालं अरे मी काय गोदा केला मी काय कुदा केला सांगता हे काय घडलं माझ्या हात काय घडलं

the the turn, turn, the turn, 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 return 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 Return, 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 return Return, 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 return गोरा तू धन्य आहेस कठिन प्रसंगी सुद्धा तू माझी साथ सोडली नाहीस गोरा भक्ती काय असते हे तू दाखवून दिलस तू खरोखरी इस्तान द्या आहेस गोरा तू धन्य आहेस हग हग संती सुती पवक भोग संती पवक हा हा प्लेयर तु प्रतीक्षा आपलं इठला आपल्याला भेटायला आलाय अकबर डोळे भरून बघ सत्ये डोळे भरून बघ विठ्ठल आलाय आपल्याला भेटाय धन्य झालो आपण धन्य धन्य झालो मला माफ करा विठ्ठला पण मी तुझ्या पाया पडणार नाही मी तुझ्या पाया पडणार नाही तू मला स्वार्थी म्हण मला आपण पुढे म्हण पण त्या तुझ्या पाया पडणार नाही अरे माझा

i my